बॉस मराठीच्या घरामधल्या अभिनेत्री varsha usgaonkar, nikki tamboli, ankita prabhu walawalkar या सर्वच जणी सध्या खूपच चर्चेत आहेत. बिग बॉस मराठीतील हे कलाकार खऱ्या आयुष्यात किती कमवतात हे आज आपण जाणून घेणार आहोत. प्रसिद्ध गायक अभिजित सावंत हा देश परदेशात कार्यक्रम सादर करतो. सोबतच त्याला अल्बम आणि मराठी हिंदी सिनेमात पार्श्वगायनाचे वेगळे मानधन मिळते. तो वर्षाला तब्बल सहा ते आठ कोटी कमवतो. आपल्या सर्वांच्या लाडक्या आणि लोकप्रिय अभिनेत्री varsha usgaonkar यांना मालिका तसंच चित्रपटांचं मानधन मिळतं. याशिवाय विविध कार्यक्रम आणि स्पॉन्सर थ्रू देखील त्यांना मानधन मिळतं. वर्षा या महिन्याला सात ते आठ लाख कमवतात. त्यांच्याकडे स्वतःची बी एम डब्ल्यू कार आहे. सर्वांची लाडकी social media star Konkan hearted girl Ankita Prabhu Walawalkar ही यूट्यूबच्या माध्यमातून एक लाखाच्या आसपास कमाई करते. या व्यतिरिक्त स्पॉन्सर्स आणि कार्यक्रमांना फिती कापण्याचे तिला वेगळे मानधन मिळते. टिकटॉक स्टार suraj chavan हा महिन्याला साठ ते ऐंशी हजार कमावतो. यामध्ये सोशल मीडियावरून मिळणारे मानधन आणि कार्यक्रमांना फिती कापण्याचे मानधन असते. सध्या चर्चेत असलेली अभिनेत्री nikki tamboli हिला सोशल मीडियावरून मिळणारे स्पॉन्सर्स आणि कार्यक्रमांचे महिन्याला अडीच ते तीन लाख मानधन मिळते. या व्यतिरिक्त निकीला अनेक किमती गिफ्ट्स देखील मिळतात. रॅपर आर्या जाधव ही वर्षाला दहा लाख कमवते. तिचे देश परदेशात शो होतात. मराठी अभिनेते pandharinath kamble म्हणजेच पॅडी यांना हास्यजत्रेच्या एका एपिसोडसाठी तीस ते पस्तीस हजार मिळायचे. Social media star dhananjay powar हे उद्योगपती आहेत असं सांगताना आपण त्यांना अनेकदा ऐकलं आहे. इचलकरंजीमध्ये सोसायटी फर्निचर नावाने त्यांचं भलं मोठं फर्निचरचं दुकान आहे. या व्यतिरिक्त कोल्हापूरमध्ये आईसाहेब वस्त्रम नावानेही त्यांचं कपड्यांचं दुकान आहे. राजकारणातही ते सक्रिय असतात. फक्त सोशल मीडिया आणि यूट्यूबद्वारे त्यांना महिन्याला पंचवीस ते तीस लाखाहून अधिकचं इन्कम मिळतं. arbaaz patel याच्या भावाचे स्वतःचे दुकान आहे. हे दोघेही सोशल मीडियावर व्हिडिओ बनवतात. या व्यतिरिक्त अरबाज त्याच्या गर्लफ्रेंडसोबत देखील अनेक व्हिडिओ बनवतो. स्पॉन्सरशिप आणि रियालिटी शोद्वारे अरबाज महिन्याला एक लाखाहून अधिक मानधन कमवतो. जीव माझा गुंतला फेम सर्वांची लाडकी अंतरा म्हणजेच योगिता ही मालिका आणि इंस्टाग्रामद्वारे मिळणाऱ्या स्पॉन्सर्सद्वारे महिन्याला साठ ते ऐंशी हजारांची कमाई करते. तर मग सध्या बिग बॉसमधला तुमचा आवडता स्पर्धक कोणता आणि कोण तुमच्या डोक्यात जातंय हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा. आणि अशाच बिग बॉस मराठीच्या बातम्यांसाठी एस बी मराठी एंटरटेनमेंट चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.